रोहा तालुक्यातील मौजे दगडवाडी येथील तवठे कुटुंबाचं घर चक्क प्रशासनाचा धाक दाखवत काही धनदांडग्या व्यक्तींकडून तोडण्यात आल्याचा प्रकार सध्या समोर आलाय. जमिनीची ऑर्डर असताना तावठे कुटुंबाचं घर कसं तोडलं असा आरोप देखील या कुटुंबाने लगावलेला आहे. पोलीस बंदोबस्त, बॉडीगार्ड या जागेत ठेवत तवठे कुटुंबावरती दादागिरी करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप सध्या तवठे कुटुंब करताना दिसतोय. या कुटुंबाच्या स्वतःच्या मालकीची असणारी जमीन ही कोलाड परिसरातील दगडवाडी या गावामध्ये मुख्य रस्त्यावरती आहे. मात्र या घरावरती चक्क प्रशासकीय यंत्रणा सोबत घेऊन हे घर जेसीबीच्या साहाय्याने तोडण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार सध्या समोर आलाय. त्यामुळे कोणतीही पूर्वसूचना न देता तवठे कुटुंबाची जागा हडप करण्याचा डाव या व्यक्तीचाच असून आम्हाला योग्य तो न्याय मिळाला नाही तर येत्या काही दिवसात आपण मंत्रालयातील दालनात उपोषणाला बसू असा इशारा आता तवठे कुटुंबियाने दिलेला आहे.
राहतं घर तोडलेलं आहे. आतापर्यंत आम्हाला माहिती आहे की हे जे घर आहे ह्या घराच्या दृष्टीने त्यांची जी स्थायिक जी काही हे होय ती इथे कायम स्वरूपाची असताना काय त्यांच्यावर असणाऱ्या म्हणजे जमिनीच्या माध्यमातून असणारे जे काही काही खरेदी विक्रीची काही जी माध्यमं असतील ती सोडा, परंतु राहत्या घरावर हा जो काही एवढा मोठा प्रकार झालेला आहे की ज्या घरामध्ये आम्ही चार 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 शिवलीलामृत पारायणं केलेली आहेत, तिथे पूजा घातलेल्या आहेत, मग मोठमोठे कार्यक्रम झालेले आहेत, कोरोनासारखे आजारी माणसं इथे आणून ठेवलेली आहेत, त्यांना पोचली गेली आहेत. अशा ज्या वास्तूला आज उद्ध्वस्त केलं हे गावाच्या आणि ग्रामस्थाच्या दृष्टीने माझं.
ही जागा 25-30 वर्षापूर्वी पडीक जागा होती. ही आमच्या चुलत्याने सगळी डेव्हलप केली. 25-30 वर्ष डेव्हलप केली झाली. तिथं पोल्ट्री बांधलेली होती. स्वतः एक घर बांधलेला होता. पोल्ट्रीमध्ये एक म्हैस होती, घर होतं, राहतं घर. काय तहसीलदाराच्या म्हणजे कोर्टामध्ये ह्या चालू आहे आणि तहसीलदारांनी परवानगी देऊन एक ते दोनच दिवसामध्ये त्यांनी येऊन फौजफाटा आणून सगळ्यामध्ये घर तोडलं, सगळं केलं. एकीकडे सरकार म्हणतोय घर बांधा आणि एकीकडे सरकारच देतोय का बाबा घर तोडा म्हणून. हा म्हणजे न्याय कुठला? हा मला माझी स्वतःची मागणी आहे बाबा, माझ्या चुलत्यावर अन्याय झालेला आहे, हे मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावं. काय नाही लक्ष दिलं तर आम्ही 4 ते 8 दिवसामध्ये नाही काय आम्हाला ह्याच्यातनं मार्ग निघाला तर आम्ही 4 ते 8 दिवसामध्ये मंत्रालयात येऊन ठाण मांडणार.
घेऊन गेली. सर, मी संध्याकाळी म्हशीला न्यायला आलोच नाही.
नाही नाही, तुम्हाला तो आणि ज्यावेळेस आम्ही इथे गेटवर आम्ही आलो, गेटवर आलो त्यावेळी यांच्या समोर बोलले पोलीस, यांच्या ते
जर मी म्हशीला न्यायला आलो तर मला एक तास उभी का केलं इथे? मला एक तास वकील येते, 2
म्हणजे
बोलले, काय बोलले,
मिनिटात येत आहेत.
तुमचं म्हणणं असं आहे की मुख्य प्राण्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे.
अन्याय केला ह्यांनी.
अन्याय करतात. हा, मुख्य प्राण्यावर पण अन्याय केला.
आणि मी एक तास इथे उभी राहिली, एक तास उभी राहिली. आधी बोलले नाही, त्यांनी बोलायला पाहिजे होतं की ओ तुम्ही आलात, तुमची म्हैस संध्याकाळी घेऊन गेलात, तुम्ही बाजूला व्हा.
आधी बोलले का वकिलाला विचारतो म्हणून, सांगतो म्हणून. काल काल संध्याकाळी तुम्ही नेलेत, काल संध्याकाळी नेलेत आणि.
बोलले सर त्यांनी मला.